ए स्क्वेअर ग्रुप निर्मित भुंडीस हा मराठी चित्रपट 17 मे पासून राज्यात प्रदर्शित होतोय. कुटुंब प्रमुखाच्या जबाबदाऱ्या आणि मुलांना चांगलं घडवण्याचा प्रयत्न विनोदी पद्धतीनं या चित्रपटात प्रेक्षकांना पाहायला मिळेल, अशी माहिती चित्रपटाचे दिग्दर्शक वैभव सुपेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भुंडीस या मराठी चित्रपटात मुख्य भूमिकेत भरत शिंदे, रामभाऊ जगताप, चांडाळ चौकडी फेम बाळासाहेब, रामभाऊ यशराज डिंबळे, रौंदाळ फेम बिट्टू, सुरेखा डिंबळे, माणिक काळे, कुमार पाटोळे, अश्विन तांबे, सुभाष मदने, आशुतोष वाडेकर आहेत. तसंच अभिनेते माधव अभ्यंकर, नवनाथ काकडे, मेघराज राजे भोसले हे वेगळ्या भूमिकेत दिसणार आहेत. भुंडीस हा चित्रपट केवळ करमणूक प्रधान नसून या सिनेमातील कथा प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहेत. चित्रपटात उपस्थित केलेले प्रश्न प्रत्येकाला स्वतःचे वाटतील. चित्रपटामध्ये एका कुटुंब प्रमुखाचा सत्यासाठी आणि त्याच्या मुलासाठीचा संघर्ष दाखवण्यात आलाय. या चित्रपटाची मांडणी विनोदी पद्धतीनं केली असली तरी हा चित्रपट म्हणजे एक कौटुंबिक संघर्ष आहे. चित्रपटाचे निर्माते दत्ता दळवी असून दिग्दर्शक वैभव सुपेकर आहेत. चित्रपटाचं लेखन, गीत संगीताची जबाबदारी सोमनाथ तांबे यांनी पार पाडली आहे. चित्रपटातील गीतं आदर्श शिंदे, नंदेश उमप, राखी चौरे, निधी हेगडे यांनी गायली असून नृत्य दिग्दर्शन सागर रोकडे, आरती गुप्ता यांनी केलंय. हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असं आवाहन चित्रपटाचे दिग्दर्शक वैभव सुपेकर यांनी केलंय. दरम्यान या चित्रपटाच्या टीमनं नुकतीच B न्यूजच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली.